Hello guys, welcome to my channel. आज आमच्या इथे तुळशीचं लग्न चालू आहे. तुळशीचं लग्न आहे, सगळे या. आणि
आता आमच्या इथे तुळशीचं लग्न आहे. अरे बॅक तर आपल्या इथं घराबाहेर तुळस असते, मग तेच आपल्या आमच्या पारंपरिक नुसार तुळस असते.
पडल ए पडल, सावकाश सावकाश. अरे नवरी बघायला धावताय, सावकाश सावकाश.
फटाके फोडते फटाके.
अरे हे काय? अरे हे काय? तर नमस्कार मित्रांनो, मी उमेश चंद्रकांत साळसकर तुमचं कोकणी उम्या या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, काल कार्तिकी एकादशी झाली. कार्तिकी एकादशी म्हणजे देव उठणी एकादशी. म्हणजे ह्याच्या अगोदर जी आषाढी एकादशी झाली तिला देवशयनी एकादशी म्हणतात. ही 4 महिन्यापूर्वी झाली, तेव्हा भगवान विष्णू हे शयन निद्रेला जातात आणि 4 महिने सृष्टीचा भार हा ते आरामात असतात. आणि आता देव उठणी एकादशीला ते उठून परत पृथ्वीचा भार जो आहे, सृष्टीचा भार, तो परत ते त्यांच्या ताब्यात घेतात. तर आज काल देव उठणी एकादशी काल झालेली आहे आणि पंढरपूरला तुळशीचं लग्न लागलेलं आहे. आणि त्याच्यानंतर संपूर्ण आपल्या महाराष्ट्रात जिथे जिथे तुळस वगैरे असते, हे बघा ते तयारी चालू आहे. आज तुळशीचं लग्न आहे, त्यानिमित्ताने आज मी ही व्हिडिओ बनवतोय. तर तुम्हाला दाखवतो आमच्या एरियात आज कशी तयारी चालू आहे काय आहे ती. तर तुम्ही व्हिडिओ ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जायचं होतं गावाला पण काही कारणास्तव जायला भेटलं नाही. तर आज आपल्या इथलंच म्हणजे आमच्या नगरात सर्व आम्ही कोकणवासीच आहेत, एकाच जिल्ह्यातले आणि एकाच ह्याच्यातले आहेत, एकाच पट्ट्यातले, त्यामुळे आम्ही इथे सुद्धा करतो तुळशीचं लग्न. तर आता तुम्ही मुंबईमधलं आणि ठाण्यामधलं आमच्या एरियातलं तुळशीचं लग्न कसं होतं हे तुम्ही नक्की आवर्जून बघा. तर आता ही इथे आमच्या इथे प्रत्येकाच्या ठिकाणी म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याकडे तुळस आहे त्यांनी तुळशी विवाहाची ही सर्व तयारी केलेली आहे. हे बघा, ही संपूर्ण अशी तयारी सर्व केलेली आहे. आता थोड्याच वेळात फटाके सुद्धा वाजताय आणि थोड्याच वेळात आता सर्व मंडळी इथं आमच्या मंदिराच्या पटांगणामध्ये जमा होणार आहेत, सर्वजण मंगलाष्टका म्हणायला. आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन हे तुळशीचं लग्न लावायचं आहे. हे आमचं एरियातलं गणपती बाप्पाचं मंदिर आहे.
तुळशी विवाह. तुळशी विवाह हा का केला जातो? तर याबद्दल आपल्या पुराणांमध्ये एक पौराणिक कथा आहे. या पौराणिक कथेनुसार वृंदा नावाच्या एका परमसुंदर कन्येचा विवाह जालंधर नावाच्या असुरासोबत झाला. वृंदा ही भगवान श्रीहरी विष्णूंची निस्सीम भक्त होती, परंतु तिचा पती जालंधर हा अत्यंत क्रूर असा असुर होता. त्याने संपूर्ण सृष्टीवर हाहाकार माजवला होता. देवतांसोबत सुद्धा त्याने अत्याचार करू लागला होता. वृंदाच्या पतिव्रता संकल्पनामुळेच देवतांना सुद्धा जालंधरला हरवणे खूप कठीण जात होते. शेवटी जालंधराच्या अत्याचारांना त्रस्त होऊन सर्व देव भगवान विष्णूंकडे मदतीसाठी गेले. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णूंनी जालंधरचा वध करण्यासाठी एक युक्ती केली.
त्यांनी जालंधराचे रूप धारण करून ते वृंदेच्या समोर गेले व तिच्या पतिव्रता धर्माचा भंग केला. जसा वृंदेच्या पतिव्रता धर्माचा भंग झाला तसाच जालंधरची शक्ती क्षीण झाली व देवतांनी त्याचा वध केला. ज्यावेळी वृंदाला भगवान विष्णूंच्या या फसवणुकीबद्दल कळाले तेव्हा तिला भयंकर दुःख झाले आणि स्वतःच्या पतीसोबत सती जाताना तिने भगवान विष्णूंना तुम्ही दगड व्हाल असा श्राप दिला. वृंदेच्या भस्म झालेल्या शरीराच्या राखेतून एक सुंदर अशी वनस्पती उगवली, जिला आज आपण तुळस असे म्हणतो. भगवान विष्णूंनी मात्र वृंदेच्या भक्तीचा मान राखण्यासाठी आणि तिच्या श्रापातून मुक्ती मिळवण्यासाठी तिला वचन दिले की मी शालिग्रामच्या रूपात तुळशीशी दरवर्षी कार्तिक शुद्ध द्वादशीला विवाह करेन. तेव्हापासून दरवर्षी तुळशी विवाह मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यामुळेच ही परंपरा आज वर्षानुवर्षे चालत आलेली आहे आणि आज आमच्या इथे सुद्धा तुळशी विवाहाला प्रारंभ होत आहे.
संपूर्ण हे बघा, इथे इथे बघा प्रत्येकाच्या घरोघरी रांगोळ्या काढलेल्या आहेत. हे इथे तुळशीचे काढले, हे इथे सुद्धा तुळशीची तयारी केलेली आहे मस्तपैकी. मस्त वाटतं एकदम. जसं आपलं पारंपरिक आपल्याकडे जशी लग्न लागतात त्याच पद्धतीत आम्ही ही तुळशीची लग्न लावतो. आता तुम्हाला बाकीच्यांकडे दाखवतो. नील, तू काय काय केलंस दाखव. बघा ह्या पोरग्यांनी, ह्या बारक्या पोरग्यांनी हे बघा किती मस्त रांगोळी काढली आहे. थांब रे बघू, ती तू काढली ना रांगोळी? काय उत्कृष्ट अशी रांगोळी काढली आहे बघा, यांनी काढली आहे. आणि तू काय काय सजवलं आज, काय काय तयारी केली? ही पण तूच काढली? वा, मस्त काढली रे रांगोळी. आणि काय काय तू तयारी केलीस दाखव. बघा आजच्या पोरांना हे सर्व समजायला पाहिजे, आपली परंपरा काय आहे काय नाही ते. काय काय केलं दाखव.
मला मी बनवली.
या माळा तू बनवल्या? वा, ही सर्व तयारी या पोरग्यांनी केली आहे, बारक्या पोरग्यांनी. आतापासून तो शिकतोय आपल्या परंपरा आणि प्रथा. बघा, इथे सुद्धा ही तुळस केलेली आहे. म्हणजे जवळजवळ बऱ्याच आमच्या इथे जवळजवळ 10-12 ठिकाणी लग्न हे होणार आहे. बघा इथे सुद्धा आहे, सगळीकडे झाले. थोड्या वेळाने पूर्ण इथं पूर्ण माणसांचा घोळका जमणार आहे एकदम. संपूर्ण इकडे सजवलेलं आहे, पोरं पण तयार झाले आहेत फटाके वगैरे वाजवायला. बघा इथे सुद्धा एक तुळस आहे, ही बघा. आता इथे प्रत्येक ठिकाणी पहिला मंदिरात जाणार आम्ही आणि सर्वजण मिळून पहिला मंदिरामध्ये लग्न लावणार तुळशीचं, आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळीकडे चालू करणार थोड्याच वेळात आता. तर बघा तुम्ही कसं आहे, व्हिडिओला कनेक्ट राहा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, काय मजा येते, कशी कशी मजा येते ती. तुळशी विवाह हा शालिग्राम शिला जी असते भगवान विष्णूंची, त्यांच्यासोबत तुळशी मातेचा विवाह केला जातो. त्याची एक परंपरा आणि ही प्रथा आहे. आपली जी परंपरा आणि या रीतिरिवाज जे आहेत आपले, हे आपण कायम जपत राहायला पाहिजे आणि आपले सण उत्सव हे असेच लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे, त्यांना त्यांची माहिती सुद्धा कळाली पाहिजे आणि नवीन पिढीमध्ये सुद्धा हे सण उत्सव रुजले पाहिजे आणि त्यांना सुद्धा त्याच्यातली आपुलकी आणि ओढ वाटली पाहिजे. आता आम्ही जमतोय थोडे थोडे सर्वजण एरियामध्ये, तेव्हा मजा, पण ती मजा वेगळी होती.
अरे डायरेक्ट इकडे लग्न लागलं की तुटून पडले डायरेक्ट सगळे तुळशीच्या इथे.
तुळस आहे दादा, द्या महाराज आम्हाला.
पण खरं तर तीच मजा होती. नुसते चला लवकर पुढे. ए बारकी पोरं कुठे सगळी? पिशव्या, अरे पिशव्या कुठे आहेत तुमच्या? खिशात ठेवलेत. बघूया कोण जास्त आहे. बघ हिच्या बघ, बघ कोण जास्त काय जमवते बघूया. यजमानी आहेत ते, यजमानी. तुझ्याकडच्या होत्या? ए लागली की एक एक माळ लावा पटकन.
मला ना.
अक्षता वाटायचं आता काम चालू झालेलं आहे. हे पुढचे भावी नवरदेव आहेत. अक्षता आता वाटतात, नंतर त्यांच्या डोक्यावर अक्षता टाकायच्या आहेत. थांब, मला पण दे, थांब जरा. टोपी बिपी घालून सगळे यजमानी तयार आहेत.
मंगलम शुभलग्न
लाभो संतति संपदा बहु तुमा, लाभो तया सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग फुला वा बांधवा भूषणे सारे राष्ट्र दुरिनयेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गाहे श्रम तुमा वधूवरा कुर्या सदा मंगलम सावधान.
मंगलम शुभंगल
सगळे घ्यायचे गेले पाच रेकॉर्डिंग.
घेऊनिया वगरा मुळे ते मधुपुष्प पूजन करा अंताष्टता ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वादंत्री बहुगर्भनाथ करणे कुर्या सदा मंगलम शुभलग्न.
सदा मंगल शुभ लग्न.
ते 10 वाजता जेवायला बोलव सर्वांना. आता तिथलं झालं, आता दुसऱ्या जागी आम्ही आलो, म्हणजे बाजूलाच इकडे दुसरीकडे तुळस आहे, तिथे परत आलोय लग्न लावायला. हे बघा पब्लिक, हो सगळं चोरलं पोरांनी, सगळं नेलं. काय आलं? प्रसाद गायब, पोरांनी गायब. हे मला दे थोडे आहे, ते एकच आहे. ए तुमच्या ह्याच्याने मला नील, ए नील, अरे एक दे मला, ऊस दे, नंतर दे, नंतर. कुठं आहे
तो कुठं
माईक? कुठं आहे?
मोरेश्वरं सिद्धितं बल्लालो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं वेनानो गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरो ओजरं गामेरा जनसंस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
ए पोरांनो,
वाजंत्री वाजंत्री
पिशव्या घेऊन तयारच आहेत सगळे. ए प्रसादी घ्या,
आता प्रसाद कोण बघत नाही, पोरं घेतील.
पोरांना घेऊ देत. हे बघ, हे बघ जुंबड बघ कसली. ए नील, माझ्यासाठी ऊस ठेव, ऊस ठेव माझ्यासाठी.
अरे वाटारे काय?
नंतर दे, नंतर दे, नंतर दे, नंतर दे. आता आमच्या इथं मंदिरातल्या दोन मंदिराच्या इथे दोन तुळस होत्या, तिकडचं झालंय आमचं. आता आम्ही दुसरीकडे आलोय बाजूला.
हॅलो गाईस,
फटाके गल्लीतच लाव. बघा, इथे जवळजवळ 5-6 आहेत. लाव,
हाय.
गल्लीत आवाज मस्त येतो. ते पहिला तिकडून चालू करणार आहे. चला चला चला. या बघा ही तयारी बाबाला लाचच्या घरातून तिकडून येणार मागे.
काय
ए तू उभा राहा, तुझी गरज आहे.
पण बाहेर पण घ्यायचंय.
लेण्याद्री गिरजात्महासुवरं विघ्ने
बघा, एवढ्या गल्ली गल्लीमध्ये
ओसरं ग्रामो
चालू आहे. म्हणजे जिथे जिथे आपले कोकणातले लोक आहेत तिथे तिथे आपल्या सगळ्या परंपरा आपण चालू.
गणस्वस्तिते गणपती कुर्या सदा मंगलम शुभलग्न.
लग्न सावधान
वाजन्ते बहुगलबलान
आज पोरं पिशव्या भरणार, आज पोरं पिशव्या भरणार. हो, पिशव्या भरणार आहे. हे आरामशीर रे पोरांनो, बघू नंतर पिशवी कोणाची भेटते.
उमेशदा पिशवी नाही भरणार पण आवले भरतील.
चिंच भेटली. हे अक्षता घ्या, चला अक्षता घ्या, पुढे घ्या. हे लाव झाले का संपले? हे लास्ट आता लागली पाहिजे. सावधान लाव. अरे कुठं लाव?
प्राणे प्रवती महासुर नदी अन्यथा गया गंडकी पूर्णा नजरे समुद्र सरिता सूर्या सदा
ए ते लावतो, तू लाव ना. अरे लागेल का आज? आणि तेच आम्ही आठवण्यात मजा करतोय आणि आपली परंपरा जपतोय, आपली जी संस्कृती आहे ती आम्ही जपतोय. हे बघा किती पब्लिक आहे बघा, हे बघा एक लग्नाचा वराड आहे, अख्खा एका लग्नाचा वराड आहे. आमच्या एरियातले आम्ही सर्व मिळून एकत्र एकोप्याने करत असतो तुळशीचं लग्न सर्वांकडे. किती पब्लिक आहे बघा. ही पोरं सर्व आम्ही इथे फटाके सुद्धा फोडतोय. आहे माझ्या समोर.
आता होत आलंय आमचं, हे बघा होत खातोय, शेवटच्या घरात चालू आहे. तिकडं झालं की आमचं पूर्ण झालं तुळशीच्या लग्नाचा आजचा. पब्लिक बघा, तुम्हाला दाखवतो पब्लिक बघा किती आहे. हा बघा, सगळ्यांनी कसं सजवलंय अगदी. लग्न सावधान. लाव लाव लवकर लाव. अरे तू लाव ना लवकर. लग्न के खिलाडी आई तो पोलीस त्याने खालीच सोडला, सुटला तो. पुढच्या वर्षी याचं लग्न फिक्स. काय अरे काय तो पडेल कुठेतरी. तुझ्याकडची लाव ना मगाची माय. कोणाकडे ए आधी कोणाकडे? बघा पोरं फुल म्हणजे दिवाळी आज आहे अशीच मजा करतायत, लग्नाला पण एवढी मजा नसतील करत. तर आता मी या व्हिडिओचा आता एंड करतो. फटाके लावतो थोडे, आम्ही फटाक्यांची मजा करतोय. पब्लिक बघा किती आली, कसे पण लावतात फटाके सर्व. मागून येऊन गेला. हे बघ काय ते यो आयटम खतरनाक आहे भाई, यो आयटम खतरनाक आहे. तर झालं आता आमचं, आता फक्त फटाके फोडायची मजा करतोय आम्ही. असाच व्हिडिओ बघत राहा आणि असाच प्रेम करत राहा. नक्कीच नवीन नवीन काहीतरी दाखवायचा तुम्हाला नक्कीच प्रयत्न करीन. सध्या टाइम भेटत नाही कामामुळे, पण काय चुकलं असेल तर माफ करा.